हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थ महाराजांचा पुन्हा एक नवीन अनुभव घेऊन मी तुमच्यासाठी आली आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्ताचे कसे रक्षण करतात आणि आपल्या भक्तावर ते आलेलं संकट कसं दूर करतात ह्याचा उत्तम उदाहरण देणारा ह्या आजचा अनुभव आहे. तर ऐकूया आजचा अनुभव त्या ताईंच्या शब्दांमध्ये. आजचा अनुभव एक आजी होत्या ना, त्या आजीची नात सांगणार आहेत. यवतमाळला त्या आजी राहत होत्या, त्यांचा ह्या अनुभव आहे. तर ऐकूया त्या आईंचा अनुभव. त्या ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ. माझी आजी जी स्वामीची एकदम कट्टर भक्त होती, त्या आजीचा आणि आमच्या आयुष्यात घडलेला ह्या सुंदर असा अनुभव. झालं असं की माझी आजी आधीपासूनच स्वामी समर्थ महाराजांची भक्त होती. जेव्हा माझा जन्मही झालेला नव्हता त्या आधीच आजी आणि माझे पप्पा हे सर्व स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असायचे. माझ्या आजीला एकूण 5 मुले होती, 2 मुली आणि 3 मुलं. माझ्या आजीच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची प्रत्येक व्यक्ती सेवा करत होती. माझ्या आत्यासुद्धा स्वामींची सेवा करायच्या आणि माझे काकासुद्धा आणि माझ्या बाबासुद्धा. आणि स्वामी समर्थ महाराजांची इतकी कृपा झाली होती माझ्या आत्यांवरती की एका आत्याच्या घरी तर स्वामी समर्थ महाराजांचे चरण उमटले होते आणि तिथे आता मठ स्थापित झालेला आहे स्वामींचा. आणि स्वामी समर्थ महाराजांनी असे काही संकेत दिले होते की यांना सरकारी नोकरी लागेल. खरंच त्यांना आता दोघींना सरकारी नोकरी आहे. माझे वडील हे शेतीचं काम करतात आणि माझी आजी तर स्वामीची इतकी कट्टर भक्त की ज्या वेळेस इथून अक्कलकोटला पायी पालखी जात होती तर माझी आजीसुद्धा त्याच्यामध्ये जायची. आणि मी आतापर्यंत आजीच्या तोंडून स्वामीच्या अतिरिक्त दुसरं कोणतं नाव ऐकलं नाही. आजीच्या तोंडामध्ये सतत स्वामीचे नामस्मरण राहता. उठता बसता चालता बोलता स्वामी स्वामी स्वामी, सर्वीकडे स्वामी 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 असतं माझ्या आजीचं. आमच्या घरावरती घडलेला ह्या खूप खूप भयानक आणि खूप रोमांच उभा करणारा अंगावरती असा अनुभव आहे. माझी आजी स्वामी सेवेकरी, माझे वडील, माझे काका काकू सर्वे, माझे आई सर्व स्वामींची सेवा करत असायचे. माझे वडील पण स्वामी सेवा करायचे. पण अचानक आमच्या नशिबामध्ये काय माहिती काय वेगळेच लिहिले होते आणि माझे जे वडील होते त्यांनी स्वामींची सेवा करायची बंद करून दिली आणि ते व्यसनाच्या अधीन गेले. माझ्या आजीला खूप टेन्शन यायचं. माझे दोन्ही काका, माझे आत्या, आजी हे सतत स्वामींची सेवा करायच्या, पण माझे वडील हे मात्र सकाळपासून तर रात्रभर फक्त दारू प्यायचे.
आणि त्यांचे दारूचे व्यसन इतके जास्त वाढले होते, इतके जास्त त्यांनी घरातल्या लोकांना त्रास द्यायला सुरू केला होता. घरामध्ये जे धान्य, भांडे वगैरे जे काही असायचं ते विकून ते व्यसन करत होते, म्हणजे ते दारू पियत होते. आणि माझी आजी ही सतत स्वामींचाच धावा करायची. माझ्या आजीला असं वाटायचं की हे काय घडत आहे आणि माझे वडील जे त्रास देत होते ना, त्याच्या कारण आमच्या सर्वांच्या मनामध्ये हीच एक भावना होती की माझे वडील स्वामीची सेवा करायचे आधीपासून आणि ते कधीच असे वागत नव्हते. त्यांना दारू पिणारा व्यक्तीसुद्धा आवडत नव्हता आणि ते कसे काय व्यसनाच्या अधीन गेले. सर्वांना असंच वाटत होतं की यांच्यावर ते काहीतरी करणी बाधा झालेली आहे आणि ते माझ्या आजीलाही वाटत होतं. आणि आमच्या घरामध्ये स्वामी सेवा आहे, पण तरी असं घडलं, तो थोडासा विचार आमच्या मनामध्ये येत होता. माझी आजी तिने एका दिवशी असा विचार केला की मी स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार करते. हे जे काही प्रकार आहे ते आपल्याला संपवावेच लागतील, कारण आम्ही बऱ्याचशा जागेवरती त्यांना घेऊन गेले, बरेचसे त्यांचे उपचार केले. जे बुवा लोकं असतात ना, जे काही जादूटोणे वगैरे करतात, त्यांच्याकडे आम्ही माझ्या वडिलांना घेऊन गेले होते, तरी देखील त्यांना काही फरक होत नव्हता. आणि त्यांचा स्वभाव इतका चिडचिडा झाला होता, सतत घरामध्ये भांडणं व्हायचे. माझी मम्मी तर खूप रडायची, तिला खूप टेन्शन आले होते, काही समजत नव्हतं की काय होणार आहे म्हणून. मग माझ्या आजीने स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार करायला सुरुवात केली. सुरुवात मार्गशीर्ष महिन्यामध्येच झाली. मार्गशीर्ष महिन्यामधला पहिला गुरुवार होता आणि त्यांनी स्वामींना साकडं घातलं की स्वामी, मला आतापर्यंत मी जी सेवा केली त्याच्या फलस्वरूप मला हेच पाहिजे की माझ्या मुलाचं जे हे व्यसन आहे हे पूर्णपणे बंद करा आणि माझ्या मुलाला व्यवस्थित करा. त्याच्यावरती जर काही वाईट बाधा किंवा वाईट शक्तीचा प्रभाव असेल तर तेही तुम्हालाच दूर करावे लागतील, असा आजींनी संकल्प घेतला. आणि 80 वर्षाच्या वरती झालेली माझ्या आजीची उमर असतानाही माझी आजी दिवसामधनं 12 ते 13 किंवा रात्रभरी त्यांना झोप लागत नव्हती, तर सतत हे स्वामींचे नामस्मरण आणि स्वामींची सेवा करत होती. पहिला गुरुवार झाला. गुरुवारच्या दिवशी घडले असे, मी आणि माझी आजी आम्ही शेतामध्ये गेले होतो आणि आम्ही बाहेर तिथे शेतामध्ये बसलो होतो. तिथे माझे वडील आले आणि ते माझ्या आजीला खूप रागाने पाहत होते आणि काय माहिती त्यांना का माझ्या आजीवरती इतका राग येत होता. त्यांनी एक मोठा भला मोठा फत्तर होता, तो उचलला आणि माझ्या आजीच्या अंगावरती टाकायला लागले. तेवढ्यात अचानक असा दिव्य प्रकाश झाला ना तिथे आणि असं वाटलं की ते जे फत्तर आजीच्या डोक्यावरती फेकत होते त्यांना कोणीतरी पकडलं आणि तो फत्तर साईडमध्ये पडला. पण तेव्हा आम्हाला काही लक्षात आले नाही. मात्र काहीतरी प्रकाश झालेला होता, काहीतरी वेगळाच दिव्य प्रकाश होता तो, ते आमच्या लक्षात आले होते. पण त्या कारणाने असं झालं ना की घरामधले जितके लोक होते तितके खूप चिडले आणि आजीलाही बोलू लागले की आपण इतके वर्ष झाले स्वामी सेवा करत आहे, तू देखील आता स्वामी सेवा करत आहे, तरी देखील तुझ्यावरती असे संकट, आता आपल्याला स्वामी सेवा करायचीच नाही.
खूप संतापले आणि त्यांनी बंदच केली सेवा करायची. त्यांनी स्वामी समर्थ महाराजांची जी मूर्ती होती ती एका कपड्यामध्ये बांधून वरती ठेवून दिली. असे 8 दिवस झाले तरी आमच्या घरामध्ये स्वामीची सेवा नाही. पुढे पौर्णिमा आली आणि पौर्णिमाच्या दिवशी घडला आमच्या घरामध्ये सर्वात मोठा चमत्कार. तो म्हणजे असा की ज्या कपड्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती बांधलेली होती तो कपडा स्वतःहून खुलला. त्याला कोणी हात पण लावला नाही, तरी त्या कपड्याला जी गाठ मारलेली होती, मूर्ती जी बांधलेली होती, ती बांधलेली मूर्ती ही मोकळी झाली. आणि त्याच दिवशी सकाळचं स्वप्न माझ्या काकूंचं, त्यांना स्वप्न आलं आणि स्वप्नात स्वामी म्हणाले, जेव्हा तुमच्या मनाचं घडतं तेव्हा तुम्हाला आम्ही वाटतो की हो आम्ही ऐकतोय, बाकी जेव्हा तुमच्या मनासारखं होत नाही, तुम्हाला आवडत नाही, तेव्हा आमचं अस्तित्व तुम्ही नकारता, असे म्हणून स्वामी बोलत होते. आणि का ज्या वेळेस तो फत्तर घेऊन आला होता तिथे तुम्हाला दिव्य प्रकाश दिसला नाही, आम्हीच वाचवलो तेव्हा तिला, असे स्वामी बोलले. आणि जसा प्रकाश तेव्हा पडला होता तसा सेम प्रकाश ह्या ताईच्या स्वप्नामध्ये पडला, म्हणजे माझ्या काकीच्या स्वप्नामध्ये पडला. माझी काकू उठली आणि धावत धावत इथे आजीजवळ आली आणि आजींना सांगितलं. आणि त्या दिवशी चमत्कार दुसरा असा घडला की ती जी मूर्ती स्वतः खुललेली होती, कपड्यामध्ये बांधलेली, ती मूर्ती माझ्या वडिलांनी, म्हणजे आधी तर माझे वडील उठले की जसे उठले तसे दारू प्यायलाच जायचे, पण ह्या दिवशी काही वेगळाच सूर्य निघाला. वडील उठले माझे, ते मूर्ती घेतली, तिला पाटावरती स्थापन केली आणि ती सेवा चालू केली. आणि तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे, माझ्या वडिलांनी कधीच दारूला हात लावला नाही आणि त्यांचे व्यसन अचानक कुठे गायब झाले हे स्वामींनाच माहिती. आणि माझी आजीही खूप आनंदित झाली आणि माझे काका वगैरे त्यांना सर्वांना खूप आनंद झाले. आता माझे वडील बऱ्याचशा जागेवरती मार्गदर्शन करायला जातात, बऱ्याचशा जागेवरती भजन कीर्तन करत असतात आणि त्यांचं नाव आता इतकं प्रख्यात आहे की त्यांच्या नावाने आम्ही ओळखले जातो. आणि ह्या संकेतसुद्धा माझ्या आजीला मिळाला होता की तुझा मुलगा ह्या खूप चांगली स्वामी सेवा करेल आणि त्याचे खूप नाव असतील, पण थोडासा वेळ त्याला तुला सांभाळावं लागेल. आणि तो वेळ कदाचित ह्याच होता. आणि स्वामी समर्थ महाराजांनी माझ्या आजीच्या श्रद्धेची आणि आजीच्या भक्तीची लाज राखली आणि माझ्या वडिलांना चांगले केले. आता माझे वडीलसुद्धा स्वामी सेवा करतात. एक परिस्थिती अशी आली होती की आमच्या घरामधले भांडे, आमच्या घरामधले धान्यसुद्धा माझे वडील विकून त्यांची व्यसनपूर्ती करत होते. आणि आम्हाला खूप टेन्शन आलं होतं की आता कसं होईल आणि काय होईल, ह्या सुधरतील किंवा नाही. पण स्वामी महाराजांनी त्यांना सुधरवलं आणि पुन्हा त्यांना त्यांच्या भक्तीमध्ये आणलं. स्वामी समर्थ महाराजांची लीला अगाध घडली आमच्यासोबत आणि माझे वडील पूर्णपणे बरे झाले. स्वामीची कृपा आमच्यावरती अशीच असावी, स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता.
विचार करा, साक्षात स्वामी स्वप्नामध्ये येऊनही सांगितलं. स्वामींची मूर्ती जी बांधलेली होती ते स्वतःहून स्वामींनीच मोकळी केली. आणि विचार करा, त्यांच्या घरामध्ये जी करणी बाधा होती ते एका क्षणात गुरुवार करतानाच संपवली. म्हणजे स्वामी शक्ती किती महान आहे. बऱ्याच वेळा आपल्या मनासारखे घडत नाही तेव्हा आपल्याला असं वाटते की आता मला स्वामी सेवाच करायची नाही, पण ती आपली परीक्षेची वेळ असते आणि ती परीक्षेची वेळ म्हणजे तुम्हाला एक्झाम द्यावीच लागेल आणि पेपर तुम्हाला ह्या पास करावाच लागेल आणि ते पास करवणारे स्वामीच असतात. तर तुमची श्रद्धा डगमगू न देता स्वामींवरती अटूट विश्वास ठेवा. तुमचेही जे काही मार्ग आहे किंवा तुमच्या ज्या काही इच्छा आहे ते स्वामी नक्कीच पूर्ण करतील. आणि आजचा अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तुम्हालाही असेच अनुभव आले असतील तर तुमचे अनुभवसुद्धा तुम्ही ह्या चॅनलवरती सांगू शकतात. बाकी झालेली सेवा इथेच थांबवते आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी स्वामी आईंना प्रार्थना करते. तुम्हाला अनुभव सांगायचे असतील तर ग्रुपला जॉईन व्हा, तिथे तुम्ही तुमचे अनुभव सांगू शकतात. झालेली सेवा स्वामी आईंच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.